धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी शेंबाळपिंपरी येथे रास्ता रोको संपन्न. धनगर समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी सोमवार राज्यभर आंदोलन करण्यात आले होते. त्यात शेंबाळपिंपरी देखील सुमारे 2 तास पुसद रोडवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले व नायब तहसीलदारांमार्फत निवेदन देण्यात आले. आंदोलनाला प्रमुख उपस्थिती हरिभक्तपरायण महेंद्र महाराज मस्के व शिवसेना हिंगोली आघाडीच्या नेत्या सीमाताई पोले, धनगर समाज मराठवाडा अध्यक्ष सचिन बिट्टेवार इसापूर व शेंबाळपिंपरी परिसरातील धनगर बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आणि मागच्या 70-72 वर्षापासून आपण या देशाचा स्वतंत्र महोत्सव 75वा साजरा करतो आहे, अमृत महोत्सव साजरा करतो आहे. देश वेगळ्या वेगळ्या दिशेनं वाटचाल करतो आहे, प्रगतीच्या पक्षेनं झेप घेतो आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा, आरक्षणाचा प्रश्न हा फार चिघळत चाललेला आहे. मग या देशात राहणारे आपण सगळे भारतीय लोक, भिन्न भिन्न जातीचे, धर्माचे लोक, आरक्षणाच्या मुद्द्यावरती अतिशय अस्थिर वातावरण आहे. आणि खऱ्या अर्थानं संविधानात 36व्या क्रमांकाची सूची असताना, कुठेही आढावेढा घ्यायची काही गरज नसताना, केवळ सरकारच्या उदासीनतेमुळे, सरकारच्या नाकारतेपणामुळे आणि सरकारच्या मूर्खपणामुळे हा आरक्षणाचा प्रश्न चिघळत चाललेला आहे.